ठिकाणी उपस्थित असणारे या भागातील आमचे निवृत्ती काका वायरमन, काळे वायरमन या ठिकाणी उपस्थित आहेत. फलफले या ठिकाणी या भागातील आहेत. आमचे सुनील तात्या गलांडे हेही या प्रभागातील उपस्थित आहेत. रोप भाऊसाहेब जे आपल्या मुलांपट्ट्यामध्ये राहतात, परंतु या ठिकाणीच त्यांनी जागा घेऊन चांगलं बांधकाम केलेलं आहे. ही सर्व मंडळी आता काही शहरातले आहेत, काही बाहेरचे आहेत, या भागामध्ये राहत आहेत. मीनाताई मिसाळ, त्यांचं सर्व कुटुंबीय, सनी मिसाळ या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि ज्यांनी या बैठकीचं प्रामुख्यानं पुढे येऊन आयोजन केलं ते आमचे मित्र इरफानभाई शेख, फैयाजभाई सय्यद या ठिकाणी त्यांच्यासोबत असणारे मोहसिनभाई शेख, जे इंदापूर शहरामध्ये युवकांच्या आरोग्याची काळजी घेतात, चांगली जिम चालवतात. या भागामध्ये दादा हा राजीवनगर परिसर पूर्वी प्रभाग क्रमांक पाच मध्ये होता, परंतु आता हा परिसर प्रभाग क्रमांक आठ मध्ये आलेला आहे. या प्रभागाचे पूर्वीचे जे नगरसेवक होते, इथल्या नागरिकांची तक्रार आहे की ते या भागामध्ये गेल्या नऊ वर्षामध्ये एकदाही फिरकलेले नाही. त्याच्यामुळं या नागरिकांच्या आपल्याकडून खूप अपेक्षा आहेत. आता या भागामध्ये अनेक कॉन्क्रीटचे रस्ते झाले, परंतु अनेक काही प्रश्न या ठिकाणचे प्रलंबित आहेत. त्याच्यामध्ये ड्रेनेजचा प्रश्न आहे, कॉन्क्रीटचे रस्त्याबरोबरच आता या भागातून इथून पुढे एक रस्ता गेलाय आणि या रस्त्यामध्ये काही ड्रेनेज झाले, परंतु ड्रेनेजची लाईन वर गेली आणि लोकांची घरं खाली गेली. त्याच्यामुळं त्या ड्रेनेजच्या बाबतीमध्ये आपल्याला काही निर्णय घ्यावे लागतील पुढे नगरपालिकेची सत्ता आल्यानंतर. काही स्ट्रीटचे पोल आहेत की जिथं लाईट आता उभा आहे, प्रकाश त्या दारात आहे, परंतु स्ट्रीटच्या पोलमुळं कंपाऊंड असेल किंवा इतर काही घराच्या पुढच्या गोष्टी करण्यामध्ये अडथळा येतोय. काही स्ट्रीटचे पोल देखील आपल्याला त्या भागातले सरळ करावे लागतील. याही बाबतीमध्ये आपण निश्चितपणाने नगराध्यक्ष झाल्यानंतर काळजी घ्याल अशी अपेक्षा आहे. आता या भागामध्ये दादा हा सुमित दादा या भागामध्ये हा सुमित जामदार या ठिकाणी राहतो आणि त्याच्या घरापासून हा पुढे रस्ता गेलेला आहे. म्हणजे आता कॉन्क्रीट रस्ता आपण जिथून आलो वेद पाठकांच्या घरापासून तिथपर्यंत चांगला झालाय, परंतु पुढे इथं जाताना एकदम कंजेस्टेड, एकदम लहान रस्ता आहे. त्यांनाही आम्ही विनंती केली आणि नागरिकांनी त्यांच्याकडे अनेक वेळा मागणी केलेली आहे की हा रस्ता आम्हाला आपण जर सहकार्य केलं तर मोठा होऊ शकतो. आता आम्ही थांबताना असा विषय झाला की इथल्या नागरिकांच्या अशा अशा अडचणीत, तर सुमित दादा जामदार या ठिकाणी म्हणाले की इथल्या रस्त्याच्या बाबतीमध्ये दादा उभा आहेत, कृष्णा भीमा विकास आघाडीचा पॅनल उभा आहे, रस्ता जर मोठा होत असेल तर माझं पूर्णपणे शंभर टक्के सहकार्य हे रस्ता मोठा करण्यामध्ये राहील असं मला त्यांनी आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी आपल्या या ठिकाणी उपस्थित असताना आश्वासन दिलेलं आहे. बरोबर सुविधा?
त्यामुळे त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा की इथलेही रस्ते पुढच्या काळामध्ये व्यवस्थित होऊ शकतात. मी जास्त वेळ घेत नाही, कारण पुढे अनेक दादांना या ठिकाणी सभा आहेत. मी पुन्हा एकदा विनंती करतो आणि आपणाला आश्वासन देतो की आम्हाला नगराध्यक्षांनाही निवडून द्या आणि या भागातील दोन्ही नगरसेवकांना निवडून द्या. पुढचे पाच वर्ष आम्ही सर्वजण तुमच्या सेवेसाठी कायम चोवीस तास या भागामध्ये तत्पर राहू, एवढंच आश्वासन या निमित्ताने देतो. आणि यानंतर प्रदीपदादा गारटकर आपल्याला मार्गदर्शन करतील.
इंदापूर नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक प्रभाग क्रमांक आठचे असलेले उमेदवार सौ मीनाताई कैलास कदम आणि दुसरे आपले असलेले उमेदवार श्री अमोल भिसे आणि नगराध्यक्षपदासाठी मी प्रदीप गारटकर या तिघांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या या सभेला उपस्थित सर्वच मान्यवर, उपस्थित सर्व इथले मतदार बंधू आणि भगिनींनो, या परिसरामध्ये जेव्हा हा शहर शहरामध्ये हा परिसर घेतला त्यावेळेला जी स्थिती होती त्यावेळेस स्थितीमध्ये बरेचसे काही बदल आपण करण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये थोडेफार काही गोष्टी आपण अजून राहिलेल्या आहेत, पण या सगळ्या गोष्टी आपण निश्चित पद्धतीने करून घेऊ हे सर्वप्रथम मी आपल्याला या ठिकाणी खात्रीपूर्वक सांगतो. जितके कधी फंड्स आपण आजपर्यंत आणले यापेक्षा अधिकचे फंड विकासाच्यासाठी आपण या ठिकाणी आणू. त्यामधनं अजून ताकदीनं वाढीव हद्दीमध्येच आपल्याला काम करावं लागणार आहे याची जाण मला निश्चित आहे. त्यामुळं मी आपल्याला या ठिकाणी या परिसरातल्या नागरिकांना सांगतो की मला ठाऊक आहे की काही लोकांनी ड्रेनेज अडवलं आहे, पाणी नीट जात नाहीये, पावसाचं पाणी नीट जात नाहीये, अजूनही काही ठिकाणी गटारी व्यवस्थित करायच्या, लाईटची व्यवस्था या परिसरात नीट नाहीये. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला येणाऱ्या काळात करायच्यात. हे रस्ते, लाईट, पाणी, ड्रेनेज ह्या तर गोष्टी करूच करू, परंतु या शहरात राहणाऱ्या लोकांचा आरोग्याचा सुद्धा विचार करू. नगराध्यक्ष सहाय्यता निर्माण करून यामध्ये सी एस आर फंडातून रक्कम आणून या शहरातल्या कुठल्याही नागरिकाला मोठं ऑपरेशन करायचं म्हणलं तर त्याच्याकडं हे एक हेल्थ कार्ड जे असेल इन्शुरन्सचं, त्या माध्यमातून तो पुणे मुंबईसारख्या मोठ्या हॉस्पिटलला त्याला पाहिजे त्या ठिकाणी ऑपरेशन करू शकेल आणि त्याचा खर्च हा काही त्याला पडणार नाही. ते नगराध्यक्ष सहाय्यता कक्षातून त्याच्यासाठी आरोग्य सांभाळण्याचं काम हे आपण करून दाखवू.
यामध्ये जे काही बाहेरचे लोक आहेत, की जे इंडस्ट्रियलिस्ट आहेत, मोठे व्यापारी आहेत, या सगळ्या लोकांना सी एस आर फंड खर्च करावाच लागतो. आता इथं मानेदादांसारखा मनुष्य आहे, सोनाईचा परिवार चालतो, सी एस आर फंड खर्च करावाच लागतो. इथं हर्षवर्धन पाटील साहेबांच्याकडे काही इंडस्ट्री आहेत, त्यांनाही खर्च करावा लागतो. आणि पुणे, मुंबई किंवा या राज्यात अनेक लोक आमच्या परिचयाचे आहेत, यांच्याकडनं दरवर्षी आपण या कामासाठी पैसा आणू आणि आपल्या आरोग्याची विशेष काळजी आम्ही घेऊ, हे आपल्याला शंभर टक्के सांगतो. महत्त्वाचा प्रश्न पिण्याच्या पाण्याचा आहे. आज उजनीचं पाणी त्या कडेला असलेल्या जनावरांना पाजत नाहीत शेतकरी, ते आपल्याला प्यावं लागतंय. ते पूर्वी जसं तरंगवाडी तलावातनं पाणी आपण घेत होतो, तर तरंगवाडी तलावाचा उद्भव आपण चालू करू आणि त्यातून शुद्ध पाणी पुरवठा प्रत्येक घराघरामध्ये आपण देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू. आणि हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळं आपल्या शरीरामध्ये ऐंशी नव्वद टक्के पाणी आहे आणि ऐंशी टक्के पाणी असलेल्या शरीरामध्ये विषारी पाणी जर रोज भिनलं तर वेगवेगळे आजार होत आहेत. तर या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण निश्चित पद्धतीनं काम करू. याबरोबर या परिसरामध्ये एक चांगल्या पद्धतीचं लहान मुलांना खेळायला कुठं असलेला सोसायटी आहेत, सोसायट्यांची मोकळी जागा आहे, ती जागा डेव्हलप करू. वयस्कर माणसं घराघरात आहेत, लांब दूर कुठं चालत जाणं स्वतः स्वतः जमत नाही, तर ठिकठिकाणी त्यांना बसण्याची व्यवस्था, त्यांना त्या ठिकाणी सकाळ संध्याकाळ काहीतरी त्यांच्याच भागामध्ये ते रमतील, त्यांचा वेळ जाईल, अशा पद्धतीचे छोट्या छोट्या गोष्टी पण निश्चित पद्धतीनं इथं असलेल्या सगळ्या समाज घटकांना, इथं असलेल्या तरुण तरुणी, लहान मुलं, स्त्रिया, पुरुष, वयस्कर या सगळ्या लोकांचा विचार करून आपण या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचं काम हे करून दाखवू. एक आदर्श शहर कसं उभं करता येईल याचा प्रयत्न आपण करू. शेजारी लोक करतात, त्यांना जमतं, आपल्याला जमणार नाही असं अजिबात नाही. त्यांना जेवढं जमेल त्या पद्धतीचं आपण सुद्धा ह्या शहराचा सर्वांगीण विकास आपण करू शकू, ही खात्री मी तुम्हाला या निमित्तानं देतो. अनेक काही प्रश्न आहेत की वाडी वाहनतीमध्ये सिटी सर्वेचे असलेले नकाशे या ठिकाणी मंजूर नाहीत. अनेक ठिकाणी जागेचे दाखले मिळत नाहीत. अनेक नागरिकांना त्या समस्येला तोंड द्यावं लागते. काही लोकांना जे जे टॅक्स भरता आला नाही तर त्याच्यावर शास्ती लावली आहे, व्याज आकारणी आहे, लाखो लाखो रुपयाची आज थकबाकी आहे. हे पहिलं काम जर काय करायचं आहे तर तिथं गेल्यानंतर शासनाच्या माध्यमातून आपल्याला ही शास्ती आणि हा एक प्रकारचा जिजिया कर असल्यासारखा कर आहे, जो टॅक्स आहे, हा आपण बाजूला करून टाकू. या ठिकाणी संपूर्णपणे माफी त्या शास्ती कराची आणि व्याजाची आकारणीची करून आणि नियमित पद्धतीनं परत घरपट्टी पाणीपट्टी लोक भरतील अशा पद्धतीची आपण एक सिस्टीम या ठिकाणी राबवू. उठसूट नगरपालिकेकडे जायचं, नगरपालिका ही सगळ्या गावामध्ये दूर राहते. मग प्रत्येक वार्डामध्ये एक एक छोटासा गाळा, कुठंतरी ऑफिस आणि त्यामध्ये दाखले मिळतील, काही असेल तर तक्रार त्या ठिकाणी नोंदवण्याची व्यवस्था, अशा पद्धतीचा एक लोकाभिमुख कारभार आपण त्या ठिकाणी करू. नगरसेवक निवडून जाईल, त्याच्याबरोबर त्या प्रभागामध्ये पाच लोक ही अशी असलेले पन्नास लोकांची ग्रामसभा, ही ग्रामसभा आपण तयार करू. उद्या नगरपालिकेची मिटिंग म्हणता आदल्या दिवशी ग्रामसभेची मिटिंग होईल. त्या मिटिंगमध्ये नगरपालिकेचे जे ठराव आहेत त्याच्यावरती चर्चा, काय निर्णय घ्यायचा ती ग्रामसभा निर्णय घेईल आणि तोच निर्णय दुसऱ्या दिवशी नगरपालिकेच्या मिटिंगमध्ये नगरसेवक घेतील. अशा पद्धतीचा लोकाभिमुख या ठिकाणी कार्यक्रम आपण राबवू. प्रशासनावरती अंकुश ठेवू. या बायपासची कामं या ठिकाणी आपल्याला करावी लागतील. एक चांगल्या पद्धतीचं गार्डन आपल्याला डेव्हलप करावं लागेल. सांस्कृतिक कार्यक्रमासाठी एक उत्तम पद्धतीचं थिएटर या ठिकाणी करणं भाग आहे. अशा आज पुण्या मुंबईला आपण कमी पडणार नाही अशा पद्धतीच्या सुविधा या ठिकाणी देण्याचं आपण काम करू. नेहमीच सेवेचं व्रत घेतलेले आम्ही लोक आहोत.
झालं झालंय.
गोरगरिबाची कामं करणं, अन्यायाविरोधात संघर्ष करणं आणि सेवा करणं.
हम्म, नाही संपलं. येत आहे का?
आता कालचीच गोष्ट सांगेन, रोटरी क्लब इंदापूरमध्ये पंधरा वर्षापूर्वी मी चालू केलं. काल कॅनडाचा रोटरी क्लब, पुण्यातला रोटरी क्लब आणि इंदापूरच्या रोटरी क्लबनी दीड हजार गोरगरीब मुलांना सात हजार रुपयाचं प्रत्येकी एक किट आहे. त्या किटमध्ये विद्यार्थ्याला जे पण काही गरजेचं आहे, तुम्ही विचार पण करू शकत नाही, अशा पस्तीस वस्तूचं असलेलं एक किट सात हजार रुपयाचं दीड हजार विद्यार्थ्यांना आम्ही वाटलं. कुठल्या जे गोरगरीब लोक आहेत त्यांना, जिल्हा परिषदेत शिकणाऱ्या मुलांना आम्ही वाटलं.
हे कुठून कुठून काय काय कशा पद्धतीनं मदत आणायची, गावामधल्या तालुक्यातल्या लोकांना कशी करायची, हे सतत डोक्यात ठेवणारे आम्ही माणसं आहोत. त्यामुळं लोक आज जे निवडणुकीत समोर आली ती त्यांच्या प्रतिष्ठेसाठी आलेली, ती ती प्रतिष्ठा त्यांची जपायची का आपली प्रतिष्ठा जपायची हेच उद्याच्या निवडणुकीत ठरवा. आणि आम्हाला सुद्धा प्रतिष्ठा आहे. चाळीस पंचेचाळीस वर्ष सार्वजनिक जीवनात आम्ही काम करतो, संघटनेचा मंत्र आम्ही जपतो, कार्यकर्ता आम्ही जपतो आणि कार्यकर्त्याला ताकद देण्याचं आम्ही काम करतो. या निवडणुकीत काय म्हटलं होतं की एक सामान्य कार्यकर्ते यांनी संघटना मोठी केली, ताकदीने वाढवली, या कार्यकर्त्यांपैकी कुणालाही नगराध्यक्ष पदाचं तिकीट द्या. पण समोर आमच्या मंत्र्याला त्याला असं की मनमानी कारभार, त्याच्या डोक्यात आलं की तेच ते करणार. ह्यांनी काय करायचं, ज्यांनी कधीच काम केलं नाही पक्षाचं अशा माणसाला तो पैसेवाला आहे म्हणून त्याला तिकीट द्यायचं, हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पटलं नाही. कारण मी संघटना राबवतो, मी कार्यकर्त्यांच्याकडनं बारा महिने अठरा काळ काम करून घेतो, तो तन मन धनपूर्वक संघटना संघटनेसाठी खर्च करतो आणि त्याला वेळेला बाजूला सारायचं आणि काहीच कॉन्ट्रीब्युशन नसलेल्या माणसाला नगराध्यक्ष करायचं हे माझ्यासारख्या बुद्धीला पटलं नाही. म्हणून सगळ्या गोष्टीचा राजीनामा देऊन टाकला, जिल्हाध्यक्षाचा राजीनामा दिला, पक्षाचा राजीनामा दिला आणि एका दिवसामध्ये ही आघाडी उभी राहिली. ही कशी उभी राहिली? आज एका पक्षातला निम्मा सुद्धा भाग तिकडं नाही, इथं साठ सत्तर टक्के लोक आमच्या बरोबर आहेत आणि दहावीस टक्के या शहरातली लोक त्यांच्याबरोबर मंत्र्यांबरोबर राहिलेली आहेत. ही अर्धी असलेली राष्ट्रवादी आणि इकडं पवार साहेबांची राष्ट्रवादी, आमची असलेली राष्ट्रवादी, इथं असलेले भाजप, शिवसेना, मनसे, रिपब्लिकन पार्टी, त्याच्यानंतर रासप, अमुक तमुक सगळ्या सामाजिक संघटना, कुणी कुणाला बोलवलं नाही. आपण असं करू काही ठरवलं नाही, मनाने लोक एकत्र आली. का आली याचा विचार नगरपालिकेतल्या मतदान करत असताना इथल्या लोकांनी केला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की एखाद्या कार्यकर्त्यावरती जर अन्याय झाला तर जनतेला सुद्धा वाईट वाटत असतं. हे प्रामाणिकपणाने आम्ही काम केलं, पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार मतं मिळवली, तुमच्या पारड्यामध्ये घातली, दुनियाचा विरोध ओढवून घेतला, सातत्यानं तुम्हाला ताकद देत राहिलो आणि तुम्हाला आमदार आम्ही करताना सिंहाचा वाटा आमचा आहे आणि आम्ही तुम्हाला आमदार केलो म्हणून तुम्ही मंत्री झाला.
ही गोष्ट जर तुम्ही विसरत असाल, आणि कार्यकर्ता म्हणजे काही स्वतःसाठी मागत होतो, लोकांचा गैरसमज करून देत आहेत. मला नगराध्यक्ष व्हायचं व्हायचं नव्हतं. अनेक कार्यक्रमात अनेक वेळाला मी उघडपणे सांगितलं होतं की आता आमच्या नंतर या ठिकाणी काही तरुण पिढी आहे, हिला आपण आता पुढं करू, हिला त्या ठिकाणी आपण संस्कार घडवू, समाजसेवेचा संस्कार घडवू आणि चांगल्या पद्धतीनं सगळ्यांच्याकडनं काम करून घेऊ. हे एवढ्या सगळ्या गोष्टी करत असताना, प्रामाणिकपणाने सगळ्या गोष्टी करत असताना यांच्या मनामध्ये कपट होत, यांच्या मनामध्ये यांनी ठरवलं होतं की ह्या निमित्तानं गारटकर संपवायचं आहे. गारटकर तुम्हाला मोठं करतोय, गारटकर तुम्हाला ताकद देतोय, संघटना मोठी करतोय, मला संपून काय करायचंय, काय मिळवायचंय? या चुकीच्या पद्धतीने राजकारण करणाऱ्या माणसाची डोकी ही ठिकाणावर जर आणायची असतील तर उद्याच्या निकालातून तुम्ही ती ठिकाणावरती आणा. आणि ही गोष्ट सगळ्या महाराष्ट्राला समजू द्या की जेव्हा असा संघर्ष उभा राहतो जनशक्ती विरोधात धनशक्तीचा किंवा संघटना विरुद्ध पैसेवाल्याचा, त्यावेळेला इंदापूरकर जनता हुशार आहे, ती या ठिकाणी जनशक्तीच्या मागे उभी राहते, या ठिकाणी पक्ष संघटनेच्या मागे उभी राहते, संघटनेला ताकद देते, कार्यकर्त्याला जपणारी इथली जनता आहे. हा मेसेज सगळ्या महाराष्ट्रात जर द्यायचा असेल तर उद्याच्या निवडणुकीत आमचं सर्वांचं चिन्ह एस टी बस, या एस टी बसच्या समोरील बटन दाबून आपण मोठ्या ताकदीनं आमच्या या कृष्णा विकास आघाडीच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना विजय करा. या ठिकाणी एस टी बसचं चिन्ह हे माझं आहे, नंतर सौ मीनाताई कदम यांचं एस टी बसचं चिन्ह आहे, आणि तिसरं अमोल भिसे यांना अपक्षाचा फॉर्म असल्या कारणानं चुकून त्यांच्या टेक्निकल अडचण झाली म्हणून त्यांना एस टी बसचं चिन्ह मिळालेलं नाही, पण त्या ठिकाणी त्यांना रिक्षाचं चिन्ह मिळालेलं आहे. त्यामुळे आठ प्रभागामध्ये काळजीपूर्वक मतदान करा, नाहीतर थोडंसं त्या ह्याच्यामध्ये दुसऱ्याही ठिकाणी रिक्षा आहेत, त्यामुळे नीट अमोल भिसे हे नाव वाचा आणि अमोल भिसेच्या पुढं हे दोन एस टी आणि एक रिक्षा अशा पद्धतीचं मतदान करून आमदाराला मतदान रूपी आपण आशीर्वाद द्यावा अशा पद्धतीची आपल्याला विनंती करतो. अजून दोन तीन सभा घ्यायच्या असल्यामुळं पुढच्या सभेला चालतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. या प्रभागातील अंकुश डांगे, लक्ष्मण घुगे हे देखील या ठिकाणी.